हळदी कुंकुम सोहळ्याचा अनेक महिलांनी घेतला लाभ. दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी भक्ती लॉन्स, मालेगाव रोड, नांदेड येथे हळदी कुंकुम सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा अनेक महिलांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन सौ संध्याताई बालाजी कल्याणकर यांच्या वतीने करण्यात आले होते.
बालाजी कल्याणकरच्या यांच्या वतीनं आज वीस वर्ष झालं आपण हा हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवत आहेत. नांदेड उत्तर या भागामधील महिला वीस वर्ष झालं साहेबावर प्रेम करत आहेत आणि याही वर्षी हळदी कुंकाला भरभरून महिलांचा आशीर्वाद आणि भरभरून महिला इथं आलेल्या आहेत. कारण आपल्याला माहीत आहे की नांदेड उत्तरचे आमदार हे सर्वसामान्याचे आमदार असल्यामुळं माता बहिणीला हे घरातले आणि एका परिवारातले सदस्य वाटतात, म्हणून त्यांचं प्रेम, त्यांचा विश्वास आमच्यावर असा आहे की बस तुम्हीही पाहतात की बारा वाजले तेव्हापासून कंटिन्यू महिला चालू आहेत हळदी कुंकाला आणि रात्रीचे दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम असाच चालू राहणार आहे. कारण यावेळेससुद्धा आमदार साहेब निवडून आले तर माता बहिणीच्या आशीर्वादानेच आलेले आहेत. त्यामुळं नांदेड उत्तर या माता बहिणीला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्वांचे धन्यवाद मानते.